नमस्कार, मी सुनीता. आज मी चपातीवर अंडी टाकून बनवणार आहे एकदम नवीन पौष्टिक पदार्थ. हा पदार्थ काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊया. तर इथं मी चार पाच चपात्याचं गव्हाचं पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय आणि ह्याची आपण जशी चपात्याला कणिक मळून घेतो त्या पद्धतीनं कणिक मळून घ्यायची. तुमच्याकडे जर उरलेली कणिक जरी शिल्लक असली तरी तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर बघा इथं मी ही कणिक मळून घेतली, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर बघा इथं मी घेतलेत चार अंडी. आता ही चारही अंडी आपण फोडून घेऊया. आणि त्यानंतर इथं बघा मी काही भाज्या चिरून घेतल्या आहेत, भाज्या बारीक चिरून घेतल्या आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, एक मोठं टोमॅटो बारीक चिरून घेतले, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, थोडासा कोबी बारीक चिरून घेतलाय. तर आजचा आपला पदार्थ खूप पौष्टिक बनणार आहे. आपली मुलं भाज्या खात नाहीत तर अशा भाज्या घालून तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून द्या. त्यानंतर बघा मी इथं चमचाभर मीठ घेतलंय, एक चमचा मिरीपूड घेतली, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलंय. तर बघा आता या अंड्यामध्ये या सर्व भाज्या घालून घ्यायच्या. त्या पौष्टिक पदार्थ आहे. एक चमचाभर मीठ, एक चमचा मिरे पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स. आता हे सगळं मिक्स करायचंय. तुम्ही याच्यातील भाजीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण भाज्या भरपूर घालून हा पदार्थ बनवला ना तर खायला अतिशय सुंदर लागतो आणि पौष्टिकही बनतो. तुम्ही जर मुलांना हा पदार्थ बनवून देणार असाल तर चिली फ्लेक्स नाही घातले तरी चालतील, किंवा मग चिली फ्लेक्स घाला, हिरव्या मिरच्या घालू नका. तर बघा हे छान असं मिक्स करून घेतलंय. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. तर बघा आपली तयारी करेपर्यंत आपली कणिक चांगली भिजली आहे. तर बघा आपण चपाती लाटायसाठी जसा पिठा कणकीचा गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा आहे आणि याची चपाती लाटायची.
चपातीसारखी चपाती लाटायची. चपात्या लाटताना ना कधी पण हलक्या हातानं चपात्या लाटायच्या, म्हणजे चपात्या चांगल्या फुगत्या. तर बघा इथं मी ही चपाती लाटून घेतली. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तर बघा इथं मी अगोदरच तवा तापत ठेवला होता. आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. तुम्ही इथं बटरसुद्धा वापरू शकता. आणि आता ही चपाती तव्यावर घालून घ्यायची. एका बाजूनं ही चपाती आपल्याला भाजून घ्यायची. एका बाजूनं चपाती भाजली की चपाती पलटी करायची आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करून ठेवायची. आता हे जे आपण अंड्याचं आणि भाजीचं मिश्रण बनवून ठेवलंय ते या चपातीवर घालून घ्यायचंय. तुम्हाला कमी जास्त ज्या पद्धती पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं घालून घ्यायचंय. आणि हे मिश्रण थोडंसं सुकेपर्यंत आपल्याला ह्याची वाट बघायची. तर बघा आपल्याला सकाळी सकाळी भाजी चपाती करायचं म्हणलं ना तरी भरपूर वेळ लागतो. कधी कधी भाजीला काही नसतं, भाजी काय करायची सुचत नाही. तर त्यावेळेस असा हा पदार्थ नक्की बनवून बघा. गॅस मिडियमच करायचा आहे, नाहीतर आपली चपाती खालच्या साईडने करपू शकते. तर बघा हे थोडंसं सुकलंय. आता हे आपण पलटी करून घेऊया. मधलं जर हे मिश्रण सुकत सुकायची वाट बघितली तर आपली चपाती खालच्या बाजूने जास्त करपल. असं हळूच पलटी करायचंय आणि याला आता कडनं तेल सोडून घ्यायचंय. आता दुसऱ्या बाजूनं सुद्धा मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचंय. आपली ही चपाती थोडीशी तव्याच्या बाहेर पडली होती. थोडासा पराठा खालच्या साईडने सुकलाय म्हणून मी याला पलटी केलंय.
तर बघा दुसऱ्या बाजूनी सुद्धा दोन मिनिट ही चपाती छान अशी भाजून घेतली आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही चपाती भाजली गेली. आता काय करायचं तर ह्याच्यावर चीज खिसून घालायचं. मुलांना चीज घातलेले पदार्थ खूप आवडतात. तर मी चीज खिसून घालते तोपर्यंत तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल आणि याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. चीज तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा इथे आपला मस्त असा भरपूर भाज्या असलेला आणि पौष्टिक असलेला अंडा चीज पराठा तयार झालाय. तर तुम्हाला मी अजून एक दुसऱ्या पद्धतीने हा पराठा बनवून दाखवणार आहे. तर बघा इथं मी आता तेल न लावता डायरेक्ट अशी चपाती लाटून घेणार आहे. तर बघा इथं मी ही चपाती लाटून घेतली. अशीच आता अजून एक चपाती लाटून घेते. तर बघा अजून एक चपाती लाटून घेतली. आता ही चपाती सुद्धा मी आपण जशी पहिली चपाती तव्याला सुरुवातीला तेल लावून भाजून घेतली ना तशी एका साईडने भाजून घ्यायची. तर बघा आता ही एका साईडने भाजून घेतलेली चपाती आपण अशीच प्लेटमध्ये ठेवणार आहे आणि याच पद्धतीने आपण दुसरी चपाती लाटून घेतली ती भाजून घेणार आहे. तर बघा आता ही चपाती एका बाजूने भाजली की आपण पलटी करून घेणार आहे. आणि आता या चपातीवर आपण हे मिश्रण घालणार आहे. कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, पण जास्त भाज्या घालून जर हा पदार्थ बनवला तर खायला खूपच छान लागतो. आता गॅसची फ्लेम बारीकच करायची आणि ह्याच्यावर चीज खिसून घ्यायचे किंवा तुम्ही चीज कुस्करून टाकलं तरी चालेल. आता ही जी आपली दुसरी भाजलेली चपाती आहे ना ती भाजलेली बाजू आत करायची आणि थोडीशी अशी दाबून घ्यायची. आता ह्याला वरून पण तेल घालायचं आणि कडेनं पण तेल घालायचं.
तर बघा, हा असा डबल चपातीचा पराठा तुम्ही नक्की बनवून बघा. एकच पराठा जरी खाल्ला तरी अगदी दिवसभर भूक लागणार नाही, एवढा दमदार हा पराठा बनतो. तर आता याला सुद्धा आपण पलटी करून घेणार आहे. तर बघा किती सुंदर कलर आलाय. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हा पराठा दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथं आपला दोन्ही बाजूनी हा पराठा मस्त असा भाजून झालाय आणि बघा किती सुंदर दिसतोय. जेवढा छान दिसतो ना तेवढाच हा पराठा खायला खूप छान लागतो. इथं आपलं दोन्ही पण पराठं बनवून तयार झालं आहेत. आता मी तुम्हाला हे पराठं कट करून दाखवणार आहे. तुम्ही ना डब्यामध्ये या पराठ्याचं असे चार भाग पण करून देऊ शक देऊ शकता. आहे ना एकदम नवीन पदार्थ आणि अतिशय पौष्टिक. बाहेरून पिझ्झा, बर्गर बाहेरचे पदार्थ विकत आणण्यापेक्षा असं अंड्यापासून घरच्या घरी मस्त असा हा पदार्थ बनवून खा आणि मुलांना पण द्या. हा पदार्थ खायला खूप छान लागतो आणि खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. तर तुम्हाला याच्यातील कुठला पदार्थ जास्त चांगला वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतरांनासुद्धा शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.